या साईडला अक्षयला fine बसलाय. <laughs> आता diva sawantwadiमध्ये पण TC फिरतात, त्याच्यामुळे तिकीट काढून चढा. नमस्कार मंडळी, माझे नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, बऱ्याच दिवसानंतर गावी निघालेलो आहे आणि खास कारण वगैरे म्हटलं तर ऋतुराजाचं लग्न आहे, वाडीमध्ये लग्न आहे आणि त्यासाठी निघालेलो आहे. तर वाडीमध्ये ना असं लग्न वगैरे असलं ना किंवा काय कार्यक्रम वगैरे असले की एक वेगळीच मजा असते, कारण सगळीजणं एकत्र येतात आणि त्यानंतरला त्या ज्या कार्यक्रमाची शोभा आहे ना तर ती खूप वाढते आणि ते कार्यक्रम पण एकदम भारी होतं. तर त्यासाठी मी निघालेलो आहे माझ्या गावी दापोली आसूदमध्ये आणि सकाळ सकाळी आपण diva sawantwadiने प्रवास करणार आहे. मस्त थंडीचे दिवस आहेत आणि त्या थंडीच्या दिवसांमध्ये मस्त एक गावी जायचं. परत गर्दी वगैरे पण बघूया किती आहे ती. तर चला जास्तीत जास्त वेळ आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आहे घाटकोपर स्टेशनला आणि इकडे बघा तिकीट काढून घेतलेली आहे आणि आता इकडनं थेट जायचं आहे दिव्याला. दिवा रेल्वे स्टेशन बघा इकडे उभी आहे diva sawantwadi express. आज गाडीला काही एवढी गर्दी नाही है ना. आज वार आहे सोमवार, काल रविवार होता आणि सोमवारची मोस्ट ऑफ लोक नाही एवढी गावी जात. पण आज अचानक भयानक निघालेला आहे अक्षय गावी. अरे माहितीच नव्हता तू पण गावी येणार आहेस तू. आता आम्ही जातो पुढं जागा शोधत शोधत. इकडं म्हणजे अशी बसायला वगैरे जागा नव्हती, पण डोरला वगैरे होती जागा. चला बघू आता पुढं कुठे जागा भेटते तिथे घुसायचं पटकन. जेमतेम आहे ना 6:15 झाले. आणि या साईडला मस्त आहे की अक्षय कांदे पोहे घेऊन आलाय खास. इकडे बघा आता मस्त आहे की खाताव आम्ही आणि नंतरला भेटताव. चला आता ट्रेन निघते, अर्धवट खाता खाता निघालो प्लॅटफॉर्मवर. आता वरती बसून खाईन. आणि इकडे आतमध्ये काही एवढी गर्दी पण नाही, नॉर्मल एकदम लाईट अशी गर्दी आहे. तर तो प्रवास एकदम सुखरूप होईल. आतमध्ये तिकडे बसायला जागा पण भेटते मस्त इकडे. या साईडला अक्षयला fine बसलाय. <laughs> आता diva sawantwadiमध्ये पण TC फिरतात, त्याच्यामुळे तिकीट काढून चढा. म्हणजे तो दरवेळेस काढतो पण यावेळेस विसरला काही गडबडीमध्ये. आणि 350 रुपये फाडलेले आहेत बघा.
ही पूर्ण पावती.
तिकिटावर कोकण रेल्वेची आपली पहिली फाईन.
हा, पहिली फाईन आहे.
आपल्या कोकण रेल्वेमध्ये आता TC घुसायला लागला, त्यामुळे सर्वांनी तिकीट काढा आणि चांगला प्रवास करा.
चांगला प्रवास करा, विदाउट तिकीट आता प्रवास करू नका. सकाळचं मानगावचं बघा इकडचं वातावरण बघा कसलं आहे. तिकडे थोडे थोडे धुकं वाटतंय तिकडे त्या साईडला. आता थोड्या वेळातच निघल, एक 10-15 मिनटं थांबते आणि त्यानंतरला मग डायरेक्ट निघते पुढं. आता बरीच सारी माणसं उतरलेत, खाली झाले पूर्ण. मानगावरनं निघालेली आहे. चला आता वीरला जस्ट बसलेलो आहे. तर चला आता खेड रेल्वे स्टेशन आलेलं आहे आणि आता तिकडे गेल्याच्या नंतर रेल्वे स्टेशन बघूया कसं झालंय ते. कारण मध्ये एकदा पावसाळ्यात I think मी आलेलो आणि तेव्हा काम चालू होतं आणि आतापर्यंत, आणि आता काम आहे ना सगळं कंप्लीट झालेलं आहे. ट्रेन बसायला लय पुढं आलो, लय पुढं आलो. चला चला खेडला पोचलेलो आहोत. आता इकडनं घरी जायचं डायरेक्ट.
सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
चला आता बाहेर निघूया railway स्टेशनच्या आणि बाहेरचा जो व्ह्यू आहे ना रेल्वे स्टेशनचा तर तो तुम्हाला दाखवतो.
May I have your attention please? Diva Sawantwadi is now ready for departure from platform number 1.
आता ही ट्रेन निघल पुढं सावंतवाडीला.
Wish you
पूर्ण पूर्ण ट्रेन खाली झाली. मानगाव, वीर आणि परत नंतरला आपला खेड. तर या तीन ठिकाणी जास्तीत जास्त पब्लिक उतरते आपली.
एका ट्रेनमध्ये तीन तीन TC होते. पहिल्यानी पकडला, त्यांनी डायरेक्ट पावती फाडला आणि दोघं आलं ते विचारायला लागलं तिकीट तिकीट. एक पावती दाखवलं लगेच गप बसलंय. तर चला बाहेर जाऊया. हा तर हाय तसाच आहे आणि बाहेरचा जो व्ह्यू आहे तो चेंज झालाय, तर तो तुम्हाला दाखवतो. हा बघा, बापरे, इथं पण हे रेल्वे स्टेशनला पण थांबलाय तो बस आहे. हा बघा, हा नवीन रेल्वे स्टेशन तयार झालाय. हो, कंपल्सरी तिकीट काढा. दापोलीचा मॅप आहे आणि परत इकडे खेड रेल्वे स्टेशन आहे इथं सेंटरला. आणि त्याला आजूबाजूला जे काही पॉइंट्स आहेत तर ते इथं शो केलेले आहेत. इकडे वासोटा किल्ल्यापासून ते तिकडे आपला सुवर्णदुर्ग किल्ल्यापर्यंत. बाकी इकडे किती किलोमीटर पासून म्हणजे लांब, म्हणजे खेडपासून किती किलोमीटर लांब आहे ते सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळते. इकडे मस्त आहे कोकण रेल्वेचा मस्त आहे की लोगो आणि इकडे खेड भारी केलं असतं. स्वागतम. कार पार्किंग आणि बाईक पार्किंगसाठी तिकडे केलं. बाकी इकडे ऑटो रिक्षा वगैरे लागते. या साईडला बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा त्या साईडला चित्रित वर्णन केलेलं आहे. तर असा हा आपला खेड रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, आसूदला आलेलो आहे आणि दापोलीतनं थेट आसूदला कसा काय आलो तर निखिलदा आणि दादासुद्धा दापोलीत आलेले, त्यांच्यासोबतच बाईकवर वगैरे आलो. आणि आज हळद आहे आणि उद्या आहे लग्न आणि आज आहे देव दिवाळी. तर जेवण वगैरे आत्ताच जस्ट झालं, मस्तपैकी शाकाहारी पद्धतीचं होतं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाय, पुन्हा भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.